समाज माध्यमावर नेहमीच प्राण्यांचे विविध व्हिडिओ viral होत असतात, ज्यामध्ये अनेकदा प्राण्यांचे मजेशीर तर कधी थरारक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात. हे व्हिडिओ क्षणभरात लाखो व्ह्यूज मिळवतात, परंतु त्यातील काही व्हिडिओ असे असतात जे आपल्या विचारांच्या पलीकडचे असतात. अनेकदा हे व्हिडिओ पाहून आपल्या काळजाचा थरकाप उडतो, तर अनेकदा ते व्हिडिओ पाहून आपल्याला गंमत वाटते. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतोय, जो पाहून तुम्ही अवाक व्हाल. जंगलातील काही हिंस्र प्राणी शिकारीच्या शोधात मानवी वस्तीमध्ये शिरकाव करताना दिसतात. बऱ्याचदा शिकारीसाठी आलेले हे प्राणी आपली शिकार मिळवून जंगलात परत जातात, पण अनेकदा मानवी वस्तीमध्ये त्यांच्याबरोबर असं काहीतरी घडतं ज्याचा आपण कधी विचारही केलेला नसतो. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की शिकारीच्या शोधात मानवी वस्तीत आलेला एक बिबट्या पाणी पिण्यासाठी एका कळशीत तोंड घालतो, पण त्यानंतर त्या बिबट्याचे तोंड कळशीतच अडकते. कळशीमध्ये अडकलेले तोंड बाहेर काढण्यासाठी बिबट्या इकडे तिकडे फिरतो, पण काही केल्याने बिबट्याची सुटका होत नाही. त्यानंतर काही लोक बिबट्याला घेऊन जातात आणि त्याचं तोंड कळशीतून बाहेर काढण्यासाठी बिबट्याला मदत करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एस एस ब्रो स्टाईल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.